सचिन नलगे सर, मोहिते सर, सागर शेळके, सागर पवार, मंगेश धुमाळ, फक्कडराव लटांबळे, शशिकांतराव शेलार, आत्माराम बिडकर, आपण सगळी मंडळी या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांच्या या उपस्थितीने आमचे सहकारी मित्र राजेंद्रजी शेळके यांची आठवण या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना होत असती. आपण उपस्थित झालात, आपलं मांडवगणकरांच्या वतीनं मनापासून स्वागत.
वा, सर्वांचा सन्मान, सर्वांचं.
शिरूर तालुक्यातील एक अतिशय उत्तम काम करणारा आणि एक प्रभावी सरपंच म्हणून शिरूर तालुक्यामध्ये ज्यानं ज्याचं स्वतःचं नाव उभं केलं ते वडगाव रासाईचे सरपंच सचिनराव शेलार या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचं मनापासून स्वागत.
चेतन पवार रेड कास्ट्यूममध्ये तयार.
तात्या, काय झालं बघ रे त्या मुलाला.
संस्कार एलबर मोठेवाडी ब्ल्यू कास्ट्यूम बघा जखम झाली. रामभाऊ थोरात व्हाईस चेअरमन सादलगाव हेही उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. कांताराम होलगुंडे, बाळासाहेब भडांगे, दादासाहेब थोरात, तात्यासाहेब फराटे पाटील, पांडुरंगजी कोळपे, संदीप दादा पोपटराव थोरात, बिरादादा भडांगे आणि मांडवगणच्या ग्रामपंचायत सदस्या सौ अलकाताई भडांगे याही उपस्थित आहेत. ताईंचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. सोहळा खरोखर आणि उपस्थित आहेत ते भाग्यवान आहेत.
या ठिकाणी ज्यांच्यामुळे या तालुक्यातली कुस्ती वाढण्याचं काम झालं आणि ही शिरूर केसरी स्पर्धा आज नावारूपाला ज्यांच्यामुळे येते ते शिक्षण क्षेत्रातलं एक व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व आणि कुस्ती क्षेत्रामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य ज्यांनी वाहिलं ते सन्माननीय सोपान आबा धुमाळ गुरुजी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मांडवगणकरांच्या वतीनं मनापासून सरचे स्वागत, स्वागत, स्वागत.
आता किती हे बघा, 1 2 3 4 तर राहिले. नाही नाही, तो सकाळ यस नको, तुम्हाला बाकीचं काढू द्या. हो, आणि ते मला सांगा काय करायचं.
नेता कसा असावा? तालुक्यात सर्वोच्च स्थानावरती काम करत असताना सुद्धा आपल्या गावात येणाऱ्या प्रत्येक माणसाला, तालुक्यातून येणाऱ्या प्रत्येक माणसाला गेटवरनं स्टेजवरती परती घेऊन येणारा नेता म्हणजे दादा पाटील फराटे. एक वेगळं व्यक्तिमत्व या भागामध्ये निर्माण झालं ते आदरणीय दादा पाटील. आपलं मनापासून या ठिकाणी आम्ही पहिलवान मंडळी आपलं या ठिकाणी कौतुक करतो आणि आपल्या आशीर्वादानं आज एक अतिशय उत्तम स्पर्धा या मांडवगण गावामध्ये या ठिकाणी पार पडते. आपणास मनापासून धन्यवाद. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं धुमाळवाडीचे माजी उपसरपंच कोरपले, किसनराव धुमाळ, संतोष धुमाळ, विजय धुमाळ, भाऊसाहेब येळे, सुनीलराव येळे, आपण मंगेश धुमाळ, मदन धुमाळ, संजय धुमाळ, आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित झालात.
ओ सावकाश.
आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
ऐका, परत जखम झाली पहिलवानाला बघा. थांबा, मेडिकल टाइम लावा. हात हात बघा, पाय सरळ करायला लावा, पाय. हा थांबा, ज्याला माहिती त्यानंच ती नस बरोबर पकडा. हा थांबा, हा चला. महिला श्रेया होळकर रेडका शोम, प्रिया खेडकर निळा शोम.
ए दीपक
ऐका, ज्यांना माहिती त्यांनाच ती नस बरोबर पकडा.
बाळा, बाळा बाहेर घे, बाहेर घे.
हा
नाही नको, बाहेर घे.
थांबा,
जयदीप उचलून बाहेर घे.
नाही पवार सरांना माहिती आहे थोडं. थांबा, ते काय आले, थांबा. हा, म्हणून हाड वैद्य स्वर्गीय आबासाहेब होळकर,
राजा हो, गणेगाव धुमालाचे कुस्ती प्रेमी आणि ज्यांनी एक नामवंत मल्ल घडवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे ते गणेगाव धुमालाचे राजेंद्रजी कोंडे आपल्या सर्व सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत.
स्वर्गीय आबासाहेब होळकर सादलगाव प्रगतिशील बागायतदार आणि त्यांच्या गावचे सगळे दिलीपराव काळे वसतात, नानाभाऊ होळकर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य,
जयदीप बाळा त्याला याला
नानाभाऊ होळकर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन विकास सेवा सोसायटी गोरखभाऊ होळकर, सादलगावचे सरपंच सन्मान्य देवीदास भाऊ होळकर,
गणेगावचे माजी सरपंच विजयराव कोंडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्षाचं स्वागत.
रोहिदासजी होळकर सादलगाव, हरिभाऊ होळकर पैलवान, पैलवान संतोष मोरे, पैलवान विकास चव्हाण, पैलवान विकास गायकवाड.
ओ बाबा थांबा. ए
ऐका, डॉक्टर जात पटकन दवाखान्यात.
ऐका ना, ए ए दीपक, ए थांब जरा तू बाळा. ए थांब, त्याला बाहेर घे. ए घे स्टेजवर दीपक, चल चल. ए बाळा, अरे बाळा त्याला लागले ना, आता कुठे टायमिंग करीत बसतो.
अंदाजा नको, ज्यांना हाडवैद्याची माहिती आहे, हाडवैद्य साईडला घ्या, खुर्चीवरती बसायला द्या.
प्रगतशील बागायतदार शरद शेठ नांद्रे, अतुल शेठ फराटे, बाळनाना कोळपे, माजी संचालक विकास सोसायटी, स्वप्नीलराव शितोळे शिरूर केसरी, पैलवान दीपक कोळपे महाराष्ट्र चॅम्पियन, शुभम जगताप शिरूर केसरी, रामशेठ जगताप तंटामुक्ती अध्यक्ष, भाऊसाहेब कोळपे माजी ग्रामपंचायत सदस्य, संभाजीराव नांद्रे सामाजिक कार्यकर्ते, बाळकृष्ण शितोळे, राजूदादा कोंडे चेअरमन गणेगाव सोसायटी. थांबा 2 मिनिटं. आपला नियम काय सांगतो? 4 मिनिटं असं आहे का? ए बाळांनो, ए तात्या, ए काय होते त्याचं? खेळणार आहे नाही ना? नाही, ठरवा तुमचं तुम्ही, त्यांना म्हणा ठरवा. माझा जाऊ दे, त्याला सांगून कळत नाही त्याला काय. हॅलो थांब जा, हॅलो हॅलो, लावतो लावतो, ते खेळायचे म्हणतोय थोडं, एकच मिनिट. हा ए बाळा, ए ए आंबळेवाल्यांनो, त्या मुलाला खेळवायचं का आपल्याला? काय करायचं? हा नाही, 2 मिनिटं थांबा जरा. नाही ना, ए ए बरं घ्या बरं त्याला बाहेर, चला घ्या, उचल त्याला, चला घ्या बाहेर, जाऊन दे, चाललाय बाहेर, जाऊन दे, चला जाऊन दे, नको त्याला. ए जयदीप द्या त्याला बाहेर द्या, चला घ्या पुढं, चला घ्या पुढली कुस्ती, चला घेऊ आता आपण.
पैलवान जखमी असल्यामुळे संपलेल्या कुस्तीमध्ये.